नमस्कार, माझे नाव वैष्णवी विश्वनाथ निंबलवार आहे. मी आज या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव लोकमान्य टिळक असे आहे व या पुस्तकाचे लेखक रमेश तिरुखे आहेत. स्व स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना लोकमान्य टिळक यांनी केली. लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक यां लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी अठराशे छप्पन रोजी कोकणात र रत्नागिरी जिल्ह्यात र रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या छोट्याशा गावी झाला. त्या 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 ते दहा वर्षाचे असताना त्यांच्या वडिला त्यांच्या वडिलांची बदली पुण्यामध्ये झाली. त्यांच्या वडिलांची बदली पुण्यामध्ये झाली व व त्यांचे व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते व त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते असे होते. व न व नंतर त्यांनी व नंतर त्यांनी ग व गणेश उत्सव आणि शिवजयंती असे असे उत्सव काढले. व व नंतर त्यांनी केसरी व मराठा हे वृ वृत्तपत्र वृत्तपत्रे सुरू केली. ते इंग्र इंग्रज इंग्र इंग्रजी इंग्र इंग्रजांच्या इंग्रजांचे तोंड बंद करण्यासाठी त्यांनी हे वृत्त प प पत्रे सुरू केली व व नंतर ते म मोठे झाले त्या त्या व त्यांना नंतर पदवी मिळाली. ते नंतर वकील झाले. ते नंतर वकील झाले. ते त्यांना खूप मोठी नोकरी लागत होती. ते म मोठे झाल्यानंतर ऐशो आरामात जगत होते, पण त्या पण त्यांनी लो लोकांच्या हित हित हिता हित बघितले हित बघितले व न व नंतर त्यांनी जे ते लो ब्रिटिश सरकारच्या विरोधात गेले. ते द कधी पण ब्रिटिश सरकारांच्या विरोधात त्यांच्या त्यांच्या सर्व नि त्यांच्या सर्व निर्णयाला तोंड देत असत व त्यांच्या विरोधात जात असत त्यांच्या विरोधात जात असत व ते ब्रिटिश सरकारच्या विरोधात जात जा जात असल्यामुळे त्यांना खूप वेळा कारावास वे वेळा काळा कारावासात जावे लागले व त्यांनी एकदा कारा कारावासात वेदाचे हा ग्रंथ लिहिला. Thank you.